केली की मोदी से कोई बैर नाही, पण दानवे तुम्हारी खैर नाही. आणि प्रचंड फक्त काय झालं, आपल्याला वेळ थोडा कमी मिळाला. सुरुवातीला प्रचंड वातावरण तयार व्हायला वेळ मिळाला नाही, पण शेवटला सिल्लोडची सभा झाली. सिल्लोडच्या सभेमध्ये सव्वा तास लोक उन्हात बसले बाबा. त्यांच्याकडे रातच्या सभेला लोक येणार रातच्या अंधारात, पण आपल्या उन्हात सव्वा तास लोक बसले. हेच प्रेम आहे. खासदार होण्या अगोदरच प्रत्येक गावामध्ये पैठण असेल, सिल्लोड असेल, बदनापूर असेल, भोकरदन असेल, वाजत गाजत जत्रा काढल्यावर खांद्यावर बसून मला घेऊन गेले, मारुतीचं दर्शन करून आणलं, फटाके फोडले, ढोलताशे वाजवले, गुलाल उधळला अंगावर. माझ्या घरी एवढ्या शाली आहे बाबा, शाली जरी नुसत्या काढल्या ना पाच पन्नास हजाराच्या शाली झाल्या एवढ्या. एवढं प्रेम खासदार होण्या अगोदरच तुम्ही खासदार केलं, हे त्यांच्या कोणाच्याच नशिबात नाही. आज केंद्रीय मंत्री असून सुद्धा त्यांना हे प्रेम नाही. पोहोचतो सगळ्यांपर्यंत. तर या ठिकाणी तेरा तारखेला मतदान झालं. आपला आशीर्वाद सगळ्या गावचा आपल्याला होता. एक आदर्श या गावचा पूर्ण सिल्लोड तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये घेण्यात आला. तर तर सुरुवात आपली इथूनच झाली. आणि तुम्ही जो आशीर्वाद दिला, तुम्ही जे प्रेम दिलं, ते बघून पूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण तयार झालं आणि एका पंचवीस वर्षाच्या पोराला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळायला लागला. तर ही अभिमानाची बाब आपल्याला म्हणावं लागेल की आपण वेळेच्या अभावी पंधरा दिवसामध्ये प्रचंड असं वातावरण तयार करून या लोकसभेच्या पटलावर आपला विजयी घोडा त्यांच्या बरोबरी दौडवला. आता निकाल आपला येणार आहे चार तारखेला. निकाल काय येणार आहे हे लोकांनी कोणाला कळू दिलं नाही आणि चांगले चांगल्या मतदारांना याचा काही अंदाज सुद्धा लागत नाहीये, कारण जनतेने यावेळी बदल करायचा ठरवलाय. आणि ज्यावेळी बदल करायचा असतो त्यावेळी जनता कोणाला सांगत नाही, गाजावाजा करत नाही, गुपचूप मतदान करून घेत असते. पण काय होतंय, जुने खोडं काय असतात बाबा, काय होतंय, खोटं बोल पण रेटून बोल, नाही नाही आमचा पंजाच निघणार आहे, नाही नाही आमचं कमळच निघणार आहे, आणि आपले पोरं बिचारे नवीन आहे, त्यांना आपल्याला अनुभव नाही बाबा, काय सांगितलं. तर मी ग्रामपंचायतला उभा होतो, मतदान झालं बाबा, मी असंच अपक्ष फॉर्म टाकला होता. एकीकडे काँग्रेस पार्टी, भाजप पार्टीने अजून एक उमेदवार होता, सतराशे काहीतरी मतदान होतं. मतदान झालं व्यवस्थित, शंभर एक पोरं माझ्यासोबत होते. निकालाच्या आदल्या दिवशी सगळे तिघं आम्ही चहा प्यायला बसलो समोरासमोर, म्हणलं निवडणूक झाली आता. तर ते काय म्हणत बाबा, तू जरा मागं पडला म्हणे पाच पन्नास मतदानानं आला असता म्हणे, तू जर निवडून आला तर हात तोडून देईन म्हणे बेटा, असं ते बोलायला लागले. आणि वयस्कर चाळीस चाळीस वर्षाचे बाबा, सव्वा चारशे लीड आली ना आपल्याला दुसऱ्या दिवशी. पोरं त्या दिवशी झोपलेच नाही. पोरं म्हणे अरे अनुभवी माणसं असं म्हणायला लागले. पण हे काय असतं यांचं, यांचे पाळंमुळं पक्के झालेले असतात आणि काम घेतलेलं असतं पक्षाचं. पण तसं आपल्या गावात नाहीये.
तुम्ही ना अगदी आमच्या काळातली पहिली गोष्ट आहे की एवढा अपक्ष उमेदवाराला अं, प्रतिसाद या गावाला दिला. तुम्ही म्हणले बा जुने खोडं, पण जुन्या खोडाने काही केलं नाही, कारण ही जी तरुण मंडळी आहे या तरुण मंडळीमुळं सगळ्याला सगळ्या गोष्टी झाकून ठेवाव्या लागल्या आणि सगळे
नाही नाही
सगळ्या पक्षाच्या लोकांचे व्यापार आहे की त्यांना सहकार्य केलं,
सगळ्यांनी सहकार्य केलं.
काहीच नाही, काहीच नाही. बघा
बाकी पक्षाच्या लोकांनी आम्हाला काही त्रास दिला नाही, कोणाचे दबाव नाही, काही नाही आणि गावातही काही झालं नाही, सगळ्यांनी सहकार्य दिलं.
सहकार्य केलं सगळ्यांना.
फक्त आत- बस आता इथून इथून पुढे फक्त आता निकाल काय येईल तो आपल्याला माहित नाही, पण अं, तुम्ही जिंकले तरी इतिहास आहे आणि हारले तरी इतिहास आहे. तुमचा कुठेही पक्ष कार्यालय नाही, कुठं जिल्हा परिषद सदस्य नाही, कुठं काहीच कुठं काहीच नाही, पक्ष संघटन नाही, पण तरी सुद्धा अपक्षानं एका प्रस्थापिताला एवढा उन्हा तानामध्ये पळायला लावलं, हीच आमची जीत आहे. खरं म्हणजे काय गोट्याचे प्रश्न आहे, लाईनचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, हे फक्त आता थोड्या आम्हाला अडचणी निर्माण होतील जागी जागी.
नाही, काहीच नाही, काहीच
फक्त आता आम्ही ते काय आम्हाला हे काय प्रॉब्लेम येतील जा त्याच्याकडे, हे प्रॉब्लेम आम्हाला आहे, कारण आम्ही गावगाड्यातलीच कामं.
तुम्ही आहे ना.
झाल्यात की नाही?
आमच्याकडे त्या विहिरीच झाल्या नाही म्हणून सनी आम्हाला असं वाटतं की बुवा आमच्या योजना कुठं जात्या. प्रत्येक वेळेस अनुदान असलं तर पहिलं संभाजीनगरला अगोदर येतं, पण जालन्याला आम्हाला येत नाही. बऱ्याचशा गोष्टी येतात की गोठे आलेत आपल्याकडं, पण गोठे आले तर पंधरा हजाराच्या खाली आम्हाला गोठा भेटत नाही. जर पंधरा हजार दिले नाही तर गोठाच येत नाही. कुठंतरी अधिकारी खालचे जे अधिकारी ते नीट काम करत नाही आमच्याकडं. कारण सरपंच असला तो पैसे मागतो, तो सांगतो की बी डी ओ पैसे घेतात. सरळ सरळ उघड उघड आमच्या भोकरदनमध्ये बिगर पैशाची एकही योजना आम्हाला येत नाही. आणि जर योजना आम्हाला जर सत्तर हजाराची योजना जर पंधरा वीस हजार जात असेल तर आमच्या हातात येतं काय? अशा योजना आम्हाला नको आहे ना. आम्ही म्हणजे एकच माणूस नसेल ना किंवा अधिकाऱ्याला विचारत नसेल, प्रत्येक गावाचा सरपंच विचारत असेल तर हा पैसा कुठं जातो ते त्यांनी विचारलं पाहिजे. कारण ते दादा आमचे सन्माननीय खासदार आहे, त्यांच्यापर्यंत हा कधीतरी विषय गेलेलाच असावा ना किंवा हे पैसे कशाला लागते. कोणीतरी गावचा स्थानिक पातळीवरचा कोणीतरी सरपंच विचारत असेल व्हिडिओला समजा की हे पैसे कोण घेतं, किंवा दादाला सांगायला पाहिजे होते यांनी की बा हे पैसे जातात कुठं, मुळीच पोहोचत नाही. काय होतं की बा प्रत्येक अधिकारी जर आपल्याला कोणतंही काम जर पहिले सँक्शन करायचं, मंजुरी करायची, तर त्याला पंधरा वीस हजार रुपये जर नुसतं गोठ्याला लागत असतील तर त्याचा एकूण मूळ किंमत किती आहे? जर सुरुवातीला मंजूर करायला पंधरा वीस हजार, पुन्हा बिलं द्यायच्या वेळेस आपले प्रत्येक बिल द्यायच्या वेळेस कोणी दोन हजार मागतं, कोणी तीन हजार मागतं, कोणी फोटो काढायचं मागतं. ही योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाही आहे ना. आणि या सरकारी अशा योजना जर आम्हाला भेटत असेल तर शेतकरी कधी मोठा होणार? नुसतं नावालाच योजना, नामधारी योजना आम्हाला नको आहे ना.
हा सगळा राग मत
या मतपेढीतून नक्कीच होणार, कारण आमच्याकडे तर शंभर टक्के मतपेढीतून बदल होणार आहे.
मग हा सगळा राग मतपेटीतून व्यक्त होणार
कारण शेतकरी हा बोलून दाखवत नसतो, करून दाखवत असतो. आणि आम्हाला एक यावेळेस तरी आम्हाला एक युवक, कारण त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये बरेच आवाज उठवले प्रत्येक कामाला. स्वतःचं गाव बघा तुम्ही, कोणता तरी एक जरी की त्यांची सत्ता नसेल पण शेवटी धाक आहे प्रत्येकावर. कारण त्यांचे आंदोलन किंवा त्यांचे कामं असे तत्पर आहे की ते स-, समोरच्या, अं, म्हणजे अधिकाऱ्याला असा घाम पडतात की ते कामच करावं लागतं. आणि असाच एक तरुण तडफदार आम्हाला खासदार संसदेत पाठवायचा आहे, म्हणून विकासाच्या मुद्द्यावरच आम्हाला सा-, खासदार बनवायचं आहे त्यांना.
विकासाच्या मुद्द्यावर.
आणि आमच्याकडे ज्या समजा की लोकांच्या समस्या आहे, आमचे खासदार मुळीच येत नाही आमच्याकडं. त्यासाठी आम्हाला दादांना एकच विनंती करणं आहे की आम्हाला एक जनता दरबाराचं तुम्ही एक आश्वासन द्या किंवा आम्हाला एक प्रत्येक तालुक्यासाठी एक जनता दरबार म्हणून आम्हाला एक काहीतरी असं तुमचा शब्द द्या की आम्ही आमच्या समस्या तत्पर तुमच्यापर्यंत पोहोचू शकाल. आठ दिवसात नाही, पंधरा दिवसात नाही, पण महिन्याभरात तरी तुमच्या आम म्हणजे आमच्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल आणि तुम्ही ते संसदेत नक्की मांडाल, अशी एवढी एक अपेक्षा आहे आमची. काय होतं, ज्यांच्याकडं पैसा किंवा भरभक्कम म्हणजे हे झालेलं आहे ते नाही बघणार, पण एक आमचा एक असा लाडका उमेदवार आहे की ते आमच्याकडे नक्कीच आम्हा म्हणजे लक्ष करतील आणि आमच्या प्रत्येक समस्या सोडवतील अशी आमच्याकडून शंभर टक्के अपेक्षा आहे.
पंचवीस वर्षाचा युवक आणि एक
शंभर टक्के, कारण त्यांचं म्हणजे असं स्टंट वगैरे काही नसतो, पण त्यांनी जे मागं म्हणताय ना गाडी जाळली तर स्टंट नाही, तो एक त्यांचा म्हणजे विरोध म्हणजे काय म्हणतो आपण निषेध होता स्वतःचा. जर मला कोणत्याही गोष्टीचा समाजासाठी जर अन्याय होत असेल तर मला माझा राग आला तर मी माझं काही करू शकतो. समजा उदाहरणार्थ एखाद्या वेळेस लोक काही गोष्टीमुळे आत्महत्या करता किंवा स्वतःला जाळून घेणं असेल, मी माझे कपडे फाडन, मला निषेध येतो माझा, आणि समाजावर एवढा मोठा घात झाला असेल तर स्वतःची गाडी जाळणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही आहे ना.
व्यवस्थेच्या विरोधात बंड आहे.
व्यवस्थेच्या विरोधात बंड आहे, कारण एवढा जर आपल्या म्हणजे माता माऊल्या असतील, आपले सर्वसाधारण युवक असतील, हे असतील, शांततेच्या म्हणजे शांततेत बसलेले होते आणि त्यांचं काय त्यांचं काहीच काम नव्हतं, म्हणजे त्यांनी जे आंदोलन चालू होतं ते शांततेच्या मार्गाने होतं ना, कारण लाठी काठी मारून सनी एवढं काही करण्याचं कारण नव्हतं. म्हणून सनी मंगेश दादाला त्याचा राग आला किंवा मनामध्ये त्यांच्या हे झालं की बुवा आपल्या समाजाच्या विरोधात यांनी खूप मोठं हे केलं, म्हणून त्यांनी स्वतःची गाडी जाळली. स्टँड वगैरे काही नसतो याच्यात.
कितीच्या लीड नाही येतील बरं मंगेश साबळे?
मंगेश दादा कमीत कमी तीन लाखाच्या लीडनं आमची तरी अपेक्षा आहे, पण गोरगरीब जनतेचा सगळा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. बघू, आम्हाला विजय तर नक्कीच आहे आमचा, पण लीड जे येईल ते सर्व वयोगटातील आहे आणि सगळ्या जाती धर्मातले लोक आहेत. आता काय झालं, जाती धर्म हा करून जमत नाही आणि ते स्वतः करत पण नाही. सगळ्याच जातींना म्हणजे प्रत्येक समाजामध्ये नुसतं जातीवाद करून नाही असतो, कारण आपल्या जिल्ह्याचा विकास आपल्याला हवा आहे, म्हणून सनी आपल्याला जातीवाद करायचा नाही आणि तेच कधीच जातीवादी नाहीत. पहिल्यापासून त्यांनी आंदोलन केले असेल, मुस्लिम समाजाचं आंदोलन असेल किंवा धनगर समाजाचं आंदोलन असेल, अठरा पगड जातींचं आंदोलन असेल, ते प्रत्येकाचे सहभागी होते. गोरगरीब कोणताही माणूस त्यांच्यापर्यंत समस्या घेऊन जातो की दादा आमचं हे काम अडलेलं आहे, ते तत्पर तेच काम लक्षात घेऊन सनी त्यांच्या सगळ्यांना ते पाठिंबा देतात. म्हणून सनी आम्हाला खासदार आमचे मंगेश दादाच पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर. आणि तरुण एक युवक आज जरी आमच्यापर्यंत त्यांची कामं कमी दिसली असतील, कारण एक छोटासा सरपंच आहे, आजपर्यंत त्यांच्यापर्यंत काही ताकद नाही आहे, पण ते उद्या संसदेत गेल्यानंतर मुळे मुळीच ते आमच्यासाठी सर्वांपर्यंत पोहोचतील. आता त्यांचं मुळात एक सरपंच काय करू शकतो, इतके चालू आमच्याकडे जवळ सात ते आठ तालुके आपल्या आता समजा लोकसभेमध्ये, तर ते मुळीच सर्वांपर्यंत पोहोचले नसतील, पण आता नक्कीच ते सगळ्यांसाठी काम करतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे. तसं काही नसतं, पैसा हा काही सर्वस्व नसतं, पैसा आमच्याकडे मुळीच नसेल, पण आमच्याकडे शेतकरी वर्ग किंवा अठरा पगड जातीचे सगळ्यांनी एकत्र येऊन, कारण पंचवीस वर्षामध्ये सत्तेत आलेले आहे, त्यांनी काहीच आमच्याकडे विकास केलेला नाही ना. घरात बसून हा विकास होत नसतो, त्यासाठी जावं लागतं जनतेत आणि बांधावरच जावं लागतं शेतकऱ्यांच्या, त्यावेळेसच त्यांना समस्या सोडवता येतात.